नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा चालू आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कोणकोणते लाभ मिळणार, निवृत्तीनंतर काय लाभ मिळणार, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. दरम्यान नवा आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच केंद्रीय सरकार कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेत pension नियमामध्ये दोन हजार पंचवीस मधील आत्तापर्यंतचे सर्वात मोठे बदल केले आहेत. केंद्रीय नागरी सेवा pension सुधारणा नियम दोन हजार पंचवीस नुकतेच अधिसूचित करण्यात आले आहे. या नव्या नियमानुसार आता सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमातील पी एस यू कोणताही कर्मचाऱ्याला भ्रष्टाचारासारख्या ग- गंभीर कारणांसाठी सेवेतून काढून टाकल्यास त्यांना निवृत्तीवेतनाचे फायदे नाकारले जातील. म्हणजेच भ्रष्टाचाराच्या कारणावरून.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.